तर नमस्कार शेतकरी बांधवांनो, स्वागत करतो पुन्हा एकदा आपल्या Mishetkari यूट्यूब चॅनलमध्ये. तर उद्या दिनांक आहे सात जुलै. तर जाणून घेऊ उद्याचा Havaman andaj. तर उद्याच्याला जे आहे राज्यातील नेमकी कोणत्या भागामध्ये आणि कोणत्या जिल्ह्यामध्ये आपल्याला जे पावसाची शक्यता पाहायला मिळेल आणि कोणत्या भागामध्ये जे आपला हवामान कोरडे राहील याबद्दलचा संपूर्ण Havaman andaj आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर त्यामुळे जे शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की पहा आणि चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबायला विसरू नका. तर शेतकरी मित्रांनो, जे आहे आज आहे सहा जुलै आणि आज आहे आषाढी एकादशी. तर आषाढी एकादशी निमित्त राज्यातील काही भागामध्ये आज दुपारनंतर पावसाची शक्यता पाहायला मिळाली. तसेच जे आहे मराठवाडा, उत्तर महाराष्ट्रातील नाशिक भागामध्ये आपल्याला जे आहे चांगला जोरदार ते मुसळधार पाऊस आपल्याला पाहायला मिळाला आज दुपारनंतर. तसेच जे आहे मुंबई, पालघर या भागामध्ये सुद्धा जे आहे पावसाचे वातावरण आपल्याला आज दुप जे आहे जोरदार ते मुसळधार पाऊस आपल्याला सध्या पाहायला मिळत आहे. आणि शेतकरी मित्रांनो, जे आहे आपला आज रात्रीच्या दरम्यान राज्यातील नेमकी कोणत्या भागामध्ये आपलं जे पावसाची शक्यता पाहायला मिळेल तर याबद्दलचा आपण Havaman andaj आधी जाणून घेऊया आणि त्यानंतर जे आहे उद्याचा Havaman andaj पाहूया. तर आता जे आहे रात्रीचे आठ वाजलेले आहेत आणि आज रात्रीच्या दरम्यान आपलं जे आहे विदर्भातील जिल्ह्यामध्ये आपलं जे आहे पावसाची शक्यता पाहायला मिळेल. त्यामध्ये जे आपला ना हिंगोलीचा काही भाग आणि नांदेडचा काही भाग, पुष्य, लोणार, अकोला, अमरावती, नागपूर, चंद्रपूर, गोंदिया आणि भंडारा हा जो परिसर आहे या भागामध्ये आपलं जे आहे आज रात्रीच्या दरम्यान पावसाची शक्यता पाहायला मिळेल. आणि आज रात्रीच्या दरम्यान जे आहे गोंदिया आणि भंडारा आणि गोटी हा जो परिसर आहे या भागामध्ये आपलं जे आहे पावसाचा जोर जास्त राहील. तसेच जे आहे शेतकरी मित्रांनो, आज रात्रीच्या दरम्यान आपले जे आहे छत्रपती संभाजीनगर, तसेच जे आहे मालेगाव, नंदुरबार आणि नाशिक आणि तसेच जे आहे श्रीरामपूर आणि पैठण या भागामध्ये सुद्धा जे आपला आज रात्री दरम्यान थोडाफार पावसाची शक्यता या ठिकाणी पाहायला मिळेल. आणि तसेच जे आहे शेतकरी मित्रांनो, आता उत्तर महाराष्ट्रातील हवामान जाणून घ्यायचं म्हणलं तर आज रात्रीच्या दरम्यान आपलं जे आहे उत्तर महाराष्ट्रातील भागामध्ये चांगला जोरदार ते मुसळधार पाऊस आपल्याला पाहायला मिळेल. त्यामध्ये जे आहे नाशिक, इगतपुरी, वाडा, पालघर, डहाणू आणि जे आहे जुन्नर, खेड, संगमनेर आणि जे आहे सिन्नर या भागामध्ये सुद्धा जे आपला आज रात्री दरम्यान पावसाची शक्यता पाहायला मिळेल. आणि जे आहे मध्य महाराष्ट्रातील मुंबई आणि पुणे, खोपली, कल्याण डोंबिवली आणि तसंच जे आहे मुंबईचा जो आसपासचा जो परिसर आहे अलिबाग, पेण, रोहा, लावासा या भागामध्ये जे आपला आज रात्री दरम्यान चांगला जोरदार ते मुसळधार पाऊस आपल्याला पाहायला मिळेल. म्हणजे जसं अतिवृष्टी होईल तसे आपल्याला अतिवृष्टीसारखा पाऊस आपल्याला जे आहे आज रात्रीच्या दरम्यान आपल्याला जे आहे मुंबई आणि नवी मुंबई, पेण आणि अलिबाग या भागामध्ये पाहायला मिळणार आहे. म्हणजे मुंबई भागामध्ये आपलं जे आहे आज रात्री दरम्यान अतिवृष्टीची शक्यता या ठिकाणी पाहायला मिळेल आणि या भागामध्ये रेड अलर्ट या ठिकाणी देण्यात आलेला आहे. आणि शेतकरी मित्रांनो, जे आहे तसेच हा जो पावसाची शक्यता आपल्याला जे आहे हा जो पाऊस आहे हा पाऊस जवळजवळ जे आहे असा जो मुंबईपासून तर जवळजवळ लावासा, गोरेगाव, देवगड तसेच जे आहे प्रतापगड, दापोली, खेड आणि चिपळूण, जसेच फलटण, रत्नागिरी, साखरपा, राजापूर, पोंडा आणि जे आहे कुंकलेश्वर आणि गारगोटी, निपाणी, मालवण आणि सावंतवाडी हा जो कोकणपट्टीचा परिसर आहे या भागामध्ये क गेल्या काही दिवसापासून पावसाचे वातावरण आपल्याला पाहायला मिळत आहे. त्या भागामध्ये काही पावसाला उघडीप आपल्याला पाहायला मिळत नाही. आणि जे आहे शेतकरी मित्रांनो, आज रात्रीच्या दरम्यान सुद्धा जे आपला जे आहे कोकणपट्टीमध्ये जे आपला पावसाची शक्यता पाहायला मिळेल, मध्यम ते स्वरूपाच्या पावसाची शक्यता आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळेल. म्हणजे ऑरेंज अलर्ट या ठिकाणी देण्यात आलेला आहे. आणि रेड अलर्ट जे आहे मुंबईचा आसपासचा जो परिसर आहे या भागामध्ये रेड अलर्ट या ठिकाणी देण्यात आलेला आहे. मुंबईच्या आसपासच्या भागामध्ये आपलं जे आहे अतिवृष्टीसारखा पाऊस आपल्याला आज रात्री दरम्यान पाहायला मिळेल. तसेच जे आहे मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर या भागामध्ये सुद्धा जे आपला आज रात्रीच्या दरम्यान पावसाची शक्यता थोडीफार पाहायला मिळेल, हलका ते रिमझिम पाऊस राहील. आणि तसेच जे आहे खानदेश भागामध्ये सुद्धा जे आपला आज रात्रीच्या दरम्यान थोडाफार हलका ते रिमझिम पावसाची शक्यता पाहायला मिळेल. आणि सोलापूर, लातूर आणि बीड जिल्हा, अहिल्यानगर जिल्हा या भागामध्ये आज रात्री दरम्यान हवामान जे आहे पूर्णपणे कोरडे राहील. तसेच आता जाणून घेऊया उद्याचा हवामान अंदाज. तर शेतकरी मित्रांनो, जे आहे उद्या दिनांक आहे सात जुलै आणि उद्याच्याला जे आहे राज्यामध्ये पावसाचा जोर आणखीन वाढणार आहे. उद्या सात तारखेला जे आहे राज्यामध्ये जे आहे उद्या सकाळपासूनच जे आपला पावसाची शक्यता या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. म्हणजे उद्या सकाळपासूनच मराठवाड्यामध्ये पावसाला सुरुवात होईल. राज्यामध्ये आज तरी पावसाचे वातावरण आपलं कमी राहिले, परंतु उद्याच्या दरम्यान आपलं जे आहे उद्याच्याला जे आहे राज्यामध्ये उद्याच्याला उद्या पहाटेपासूनच जे आहे अहिल्यानगर जिल्हा, बीड जिल्हा, तसेच जे आहे लातूर जिल्हा, परभणी, हिंगोली, नांदेड, जा जालना, छत्रपती संभाजीनगर, अंबड, बुलढाणा आणि जे आहे मालेगाव, अकोला, अमरावती, पुष्यप, पुणे या सगळ्या परिसरामध्ये जे आपला शेतकरी मित्रांनो उद्याच्याला जे आहे पहाटेच्या सुमारापासूनच आपल्याला जे आहे चांगला जोरदार ते मुसळधार पावसाला सुरुवात होईल. बीड जिल्ह्यामध्ये सुद्धा जे आपला उद्या चांगला पावसाची शक्यता या ठिकाणी पाहायला मिळत आहे. उद्या सकाळपासून बीड जिल्ह्यामध्ये लातूर जिल्हा तसेच जे आहे नांदेड जिल्हा, परभणी जिल्हा, तसेच माजलगाव, परळी, जितूर, हिंगोली, लोणार, पैठण, छत्रपती संभाजीनगर, अहिल्यानगर, पाथर्डी, नेवासा, ब तसेच जे आहे घोडेगाव, बीड, गेवराई, पै पैठण, परळी हा जो सगळा परिसर आहे शेतकरी मित्रांनो या सर्व सर्व भागामध्ये जे आपला शेतकरी मित्रांनो उद्याच्या दरम्यान उद्याच्याला जे आपला उद्या सकाळपासूनच चांगला जोरदार ते मुसळधार पाऊस आपल्याला पाहायला मिळणार आहे. उद्याच्याला काय दुपारनंतर पावसाला सुरुवात होणार नाही, तर आज राहू आज उद्याच्याला जे आपल्याला आज पहाटेपासूनच जे आहे पावसाला या ठिकाणी सुरुवात होईल मराठवाड्यामध्ये, तसेच जे आहे विदर्भातील जिल्ह्यामध्ये आणि उत्तर महाराष्ट्र या भागामध्ये आज पहाटेपासूनच पावसाला सुरुवात होईल. तसेच जे आहे सोलापूर भागामध्ये आपलं जे आहे उद्याच्या दरम्यान सोलापूर जिल्ह्यामध्ये जे आपला पावसाची जो जोर जे आहे या ठिकाणी कमी राहील पश्चिम महाराष्ट्रातील भागामध्ये, त्यामध्ये थोडंफार हलका ते रिमझिम पाऊस आपल्याला पाहायला मिळू शकतो. तसंच जे आहे धाराशिव भागामध्ये सुद्धा जे आपला आज रात जे आहे उद्याच्या दरम्यान हलका हलका ते रिमझिम पाऊस राहील तुळजापूर, पेठ, बार्शी या भागामध्ये. आणि शेतकरी मित्रांनो जे आहे उद्याच्या दरम्यान जे आपला उद्या सकाळपासूनच जे आहे मराठवाड्यामधील बीड जिल्हा तसेच जे आहे अहिल्यानगर जिल्हा, छत्रपती संभाजीनगर, लोणार, अकोला, अमरावती, जळगाव, ना मालेगाव हा जो पाऊस आहे आपला जळगाव जिल्ह्यापर्यंत आपला चाळीसगाव भागापर्यंत राहील. चाळीसगावपासून तर सिल्लोड, चिखली, खामगाव, लोणार, अकोला, अमरावती, वाशिम, करंजा म्हणजे या भागामध्ये जेवढे काही जिल्हे येत आहे मराठवाड्यामध्ये मराठवाड्यामध्ये संपूर्ण भागामध्ये आपलं जे आहे उद्या सकाळपासून म्हणजे आज पहाटेपासूनच पावसाला सुरुवात होणार आहे. आणि तसेच जे आहे विदर्भातील जिल्ह्यामध्ये सुद्धा जे आहे पावसाचा जोर जास्त प्रमाणात या ठिकाणी पाहायला मिळेल. म्हणजे शेतकरी मित्रांनो जे आहे उद्याच्या दरम्यान मराठवाड्यापेक्षा मराठवाड्यामध्ये सुद्धा चांगला पाऊस पडेल उद्याच्या दरम्यान, परंतु सगळ्यात जास्त पावसाची शक्यता आपलं जे आहे विदर्भातील जिल्ह्यामध्ये राहील. विदर्भातील नागपूर तसेच अकोला, अमरावती आणि कोंढाली, अचलपूर, यवतमाळ, वणी आणि चंद्रपूर आणि उमरखेड, पुसद आणि या भागामध्ये जे आपला उद्याच्याला जे आहे पावसाचा जोर आपल्याला जास्त राहील. तसेच जे आहे आसिफाबाद आणि आदिलाबाद या भागामध्ये सुद्धा जे आहे चांगला पाऊस आपल्याला पाहायला मिळेल आणि निर्मळ भागामध्ये सुद्धा. तर शेतकरी मित्रांनो जे आहे राज्यामध्ये आज पावसाचे प्रमाण आपल्याला क काही भागामध्ये आज थोडाफार पाऊस पडला, रिमझिम पाऊस पडला, परंतु जे आहे शेतकरी मित्रांनो उद्या दिनांक आहे सात जुलै, तर उद्याच्याला जे आहे राज्यामध्ये पावसाचा जोर आणखीन वाढणार आहे. पावसाची शक्यता आपल्याला जे आहे जास्त प्रमाणात ठिकाणी पाहायला मिळणार आहे. तर उद्याच्याला जे आहे शेतकरी मित्रांनो उद्याच्याला उद्या पहाटेपासूनच म्हणजे उद्याच्याला जे आहे उद्या तीन वाजल्यापासूनच आपल्याला जे आहे पावसाला सुरुवात होईल मराठवाडा तसेच जे आहे विदर्भातील जिल्ह्यामध्ये आणि खानदेश भागामध्ये आणि उत्तर महाराष्ट्रामध्ये आणि तसेच जे आहे मुंबई, पुणे या भागामध्ये पावसाचा जोर कायम राहणार आहे. त्या भागामध्ये काय पाऊस उघडा उघडीप राहणार नाही. परंतु जे आहे शेतकरी मित्रांनो जे मराठवाड्यामधील जे शेतकरी आहेत तसेच जे विदर्भातील जे शेतकरी आहे त्यांना या ठिकाणी दिलासा मिळणार आहे, कारण की उद्याच्या दरम्यान चांगला पाऊस राहणार आहे, पिकांना या ठिकाणी जीवदान ठरेल असा पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळेल. तर काही भागामध्ये पाणी पाणी होऊ शकतं असा सुद्धा पाऊस आपल्याला विदर्भातील तसेच जे आहे मराठवाड्यातील काही भागामध्ये आपल्याला उद्याच्या दरम्यान पाहायला मिळणार आहे. तर शेतकरी मित्रांनो जे आहे तुम्हाला आमचे हवामान अंदाज जाणून घे असेच जाणून घेण्यासाठी आताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि व्हिडिओला लाईक नक्की करा. आणि शेतकरी मित्रांनो जे आहे जसं की आपण राज्यामध्ये सा उद्याचा हवामान अंदाज आपण पाहिलेला आहे की उद्या राज्यामध्ये पावसाचा जोर आणखीन वाढणार आहे. आजपेक्षा उद्याच्या दरम्यान जे आहे राज्यामध्ये उद्या सकाळपासूनच मराठवाड्यामध्ये पावसाला या ठिकाणी सुरुवात होणार आहे. तसेच जे आहे विदर्भातील जिल्ह्यामध्ये सुद्धा जे आपला आज रात्रीपासूनच पावसाला सुरुवात होईल. आता सध्या आपल्याला जे आहे विदर्भातील जिल्ह्यामध्ये पावसाची शक्यता या ठिकाणी पाहायला मिळत आहे आणि विदर्भातील जिल्ह्यामध्ये जे आपला उद्या दिवसभर पाऊस राहणार आहे. तसेच जे आहे मराठवाड्यामध्ये सुद्धा आपल्याला उद्या सकाळपासून ते जवळजवळ सायंकाळपर्यंत चांगला पावसाची शक्यता पाहायला मिळणार आहे. सायंकाळपर्यंत मराठवाड्यामध्ये काय हवामान कोरडे राहणार नाही. सायंकाळपर्यंत जे आहे राज्यामध्ये मराठवाड्यातील भागामध्ये छत्रपती संभाजीनगर, बीड जिल्हा, परभणी जिल्हा, हिंगोली जिल्हा, नांदेड जिल्हा, बीड जिल्हा, लातूर जिल्हा या भागामध्ये जे आहे शेतकरी मित्रांनो उद्याच्याला जे आहे उद्या आज पहाटेपासून ते जवळजवळ उद्या सायंकाळपर्यंत म्हणजे उद्या सायंकाळपर्यंत जे आहे आपल्याला पावसाची शक्यता या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. तर शेतकरी मित्रांनो जे आहे आमचे असेच हवामान जाणून घेण्यासाठी जे आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि व्हिडिओला अवश्य नक्की लाईक करा आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल सर्वांचे धन्यवाद.